या पहा ना मित्रांनो, सगळा भात बुडवला होता या. थोडा थोडा पाती काय वरती दिसत या. ये पुरे तसं या पुरा लेवल झाला, एक लेवल सगळा ना. त्या तिकडं पण तो पाय बांध उलटेला आहे हो पाय या तिकडं. तर मित्रांनो, घोंगडा घेऊन ना मी चाललो. या पाय घोंगडा घोंगडा घेऊन चाललो अं, पूर पाहायसाठी. फार पूर आला आहे इकडं. तर चला तुम्हाला पण दाखवतो कोणाक पूर आला आहे तर. ना यो पहा ना, यो कोडाक तर चाललाय पाणी जोरात जोरात. या अख्खा भात बुडलाय होते या पेढेतला. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, आज काय भरपूर जास्त पाऊस चालू आहे. म्हणजे दोन दिवस झालेत लगातार, दोन दिवसापासून पाऊस चालूच आहे. म्हणजे थांबायचं नावच नाही घेत. म्हणजे दोन दिवस झालेत ना. समोर तुम्हाला दाखवतो किती जोरदार चालू आहे पाऊस. म्हणजे दोन दिवस झाले लगातार. तर मित्रांनो, दोन दिवसापासून काय पाऊस भरपूर चालू आहे. आणि यो पहा ना, असा म्हणजे ते डोंगर समोर आहे ना, ते डोंगर पण नाही दिसत ते तिकडलं ना. दोन दिवसापासून लगातार पाऊस चालूच आहे असाच ना. दोन दिवसापासून काय माणसा पण घरातून बाहेर नाही निघेल, म्हणजे घरातल्या घरातच आहात बसून ना, खायचा पियाचा ना झोपायचा, बस एवढाच चालला आहे. तर मित्रांनो, दोन दिवसापासून काय मी पण घरातच आहो, म्हणजे फक्त खायचा पियाचा ना झोपायचा, बस एवढाच चालला आहे. म्हणजे पाऊस काय थांबत नाही, ते काय घरातून बाहेरच कुठं जाण देई नाही ना, काम पण काय करून देत नाही, म्हणजे घरातल्या घरातच ना असं चालू आहे ना. काय आज तरी काय उभं काय काय माहीत नाही, परंतु दोन दिवस झालेत लगातार पाऊस चालूच आहे, म्हणजे दिवस रात्र चालूच आहे ना, माहीत नाही. आणि आता या पावसामध्ये लाईट पण काय राहत नाही घरात, लाईट कधी पण जाते कधी पण येते, लाईटीचा पण टेन्शनच आहे. तर मित्रांनो, असा पाऊस चालू राहील तर माणूस काम कसा करेल सांगा. आणि जी ढोरा बैला आहात ती पण काय गोठ्यातल्या गोठ्यातच आहात. चार कापायचं असेल तर असं पाणी येतं, असे पाण्याची चार हो कसा कापून आणशील, तरी पण थोडाफार काय भिजत भिजत चार कापून आणून आसडच हो. म्हणजे पण पाऊस असा राहील चालू तर काय ती ढोरा पण बैला बकऱ्या बकऱ्या सगळी गोठ्यातल्या गोठ्यातच आहात, त्यांना पण काय भूक भूक लागत आहे का नाही आपल्याला लागत आहे तशी तशी कशी पाण्यात चारायची, तसं पाणी तर ती पण बाहेर नाही निघत. चारा नेशील तर तर जरा उभल तर बरा वाटेल. पण दोन दिवस झाला चालूच आहे पाऊस, पण आता काय थांबल तर थांबल पाणी जास्त. आता एकदा तर चालू तर झाला आहेच, पण थांबल पाणी, जास्त टेन्शन नको घेऊ, घरातच राहा बसून ना. तर मित्रांनो, हे पाय कसं पाणी चाललं आहे रस्त्याला पण ना. या पेढ्या काय भरल्या त्या, आता जरा कमी झाला. पण चला पाहाय जाऊन, तिकडं पूर आलाय संग, रस्ता बस्ता उ- उलटून चाललाय, तर पाहायला चाललो. तर मित्रांनो, घोंगडा घेऊन ना मी चाललो. या पाय घोंगडा घोंगडा घेऊन चाललो अं, पूर पाहायसाठी. फार पूर आला आहे इकडं. तर चला तुम्हाला पण दाखवतो कोणाक पूर आला आहे तर. रस्ता बस्ता उलटून गेला आता ना. ये ना ना, हे समोरचे डोंगर हा ना, ते डोंगर नाही दिसत होते, हे इकडलं आम्हाला दिसत आहे ना. या इकडं तर काय आम्हाला पण नाही दिसत समोरचे.
त्या शेत तर भरला ना तिकडला पाणी आता आम्हाला थोडा थोडा दिसत आहे. म्हणजे या पहा या इकडं तरी आहेच अजून थोडाफार. नाही इकडला शेत भरला आहे, या समोर दिसत आहे आता. मित्रांनो या पहा ना आखा भात भात बुडला आहे. ओढा भाताचे वरत तर पाणी दिलं आहे. या ओढा पूर झाला तर ना त्या तिकडला तर पुरा बुडला आहे. या इकडला पहा, या इकडला हे तर बुडला आहे, त्याचा भातच बुडला आहे, असा भातच नाही आहे असं वाटत. यो पहा ना, ना यो रस्ता पुरा उलटून जात होता उलटून ना मित्रांनो. एवढा पूर आला होता ना काय यो रस्ता आहे ना, यो रस्ता पुरा उलटून जात होता ना. आता तर काय भात भात सगळा बुडला आहे काय पेड्यांचा ना. दुसरा आहे म्हणजे तुम्हाला माझे मागे पूर दिसत वाहतो पाय पार चाललाय पूर, तुम्हाला समोर दाखवतो ना. यो पहा ना, यो कोडा चाललाय पाणी जोरात जोरात. या अख्खा भात बुडलाय होते या पेढेतला सगळा. या पहा ना मित्रांनो सगळा भात बुडवला होते या. थोडा थोडा पाती काय वरत दिसत या. ये पुरे त्यातच या पुरा लेवल झाला, एक लेवल सगळा ना. त्या तिकडं पण तो पाय बांध उलटेला आहे पाय, या तिकडं बांध उलटून इकडे जात होता आता सगळा. मित्रांनो पूर पायासाठी मी घोंगडा घेऊन आलो. हे पाय या घोंगडा डोक्यावर ठेवून आलो पूर पाया ना. इकडं काय नका ना कोळात पाणी भरलेलं आहे शेताला, आखा सगळी शेता भरलेत. म्हणजे एवढा पूर आला तर ना काही रस्ता पूर्ण पाणी इकडचे रस्त्यावर जात होता, पुरा उलटला आता फार पाणी आला आहे. म्हणजे दोन दिवस लगातार चालूच होता पाणी. हा.